हर घर आयुर्वेद या अभियानामध्ये आम्ही काम करतोय. काम करत असताना गोळेगाव या ठिकाणावरील राजूभाऊ आमुप यांची बहीण, खरं तर त्यांना अमृत ज्यूस आपण दिलेला होता.
यांची बहीण.
रेखाताई यांना अमृत ज्यूसच्या माध्यमातून काय फरक जाणवला त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया आणि त्यांना काय आजार होता तेच आता आपल्याला या ठिकाणी सांगतील. ताई, तुम्हाला काय आजार होता आणि किती दिवसामध्ये तुम्हाला फरक पडला तो आम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे.
मला संधिवाताचा त्रास होता, हातपाय सुजत होते, पण हे ज्यूस घेतल्यामुळे मला 15 दिवसातच चांगला अनुभव आला.
हा कुठलं ज्यूस आहे?
रियांश, रियांश अमृत ज्यूस.
बर, हा, तुम्हाला 15 दिवसामध्ये फरक पडला. यापूर्वी तुम्ही किती दवाखाने केले?
भरपूर भरपूर दवाखाने केले.
दवाखान्याने तुम्हाला काहीच फरक नव्हता पडला?
नव्हता, अजिबात नाही.
बरोबर आहे. बघा, ताई म्हणतात मला वाताचा त्रास होता, माझे पाय वगैरे सुजत होते आणि या ठिकाणी
वर्षापूर्वी मुंबईला नेला होता. 8 दिवसात 6-7 हजार रुपये बिल केला.
गुडघे.
गुडघे वगैरे दुखत होते.
हम्म.
लई फरक नाही पडला.
त्यांना अमृत ज्यूसच्या माध्यमातून 1.5 महिन्यामध्ये फरक पडला. पूर्ण त्यांची सूज उतरली, त्यांचं दुखणं देखील वाताचं वगैरे ते थांबलं. म्हणजे आज अमृत ज्यूसच्या माध्यमातून खूप चांगलं त्यांना वाटायला लागले. ताई, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही अमृत ज्यूस घेतला, दुसऱ्यांनी पण घेतलं पाहिजे?
हो, तर घेतलाच पाहिजे.
घेतलं पाहिजे. ताई म्हणतात मी देखील अमृत ज्यूस घेतला, दुसऱ्यांनी पण घेतलं पाहिजे. बघा, अमृत ज्यूस म्हणजे हे कुठलं औषध नव्हे, हे फूड सप्लिमेंटरी ज्यूस आहे. वेगवेगळे 42 फळांपासून बनवलेला हा ज्यूस आहे. एखाद्या व्यक्तीला शुगर, बीपी, थायरॉइड, मूळव्याध, kidney stone, paralysis, HIV, cancer, वात आहे, कफ आहे, पित्त आहे, हातापायांना मुंग्या, अल्सरचा प्रॉब्लेम, हृदयामध्ये ब्लॉकेजेस, डोळ्यामध्ये मोतीबिंदूचं ऑपरेशन, पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत 650 आजारावरती हे प्रभावीपणे काम करतं. खऱ्या अर्थानं मानव जातीसाठी वरदान असणारं हे रियांश अमृत ज्यूस हे प्रत्येक माणसानं घ्यावं आणि निरोगी आयुष्य जगावं. आलेल्या ताईंच्या अनुभवानुसार मी सांगेल, हर हर रियांश, घर घर रियांश.